सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिमंडळ चार मधील हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये पासष्ट अंमलदार, पंधरा पोलीस अधिकारी आणि एस आर एफ प्लाटून सहभागी झाले होते. सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप आणि अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी या रूट मार्चमध्ये उपस्थित होते. हा रूट मार्च हिललाईन परिसरातील अनेक रस्त्यावरून मार्गक्रमण करत होता. या मार्चचा उद्देश नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची प्रतिबद्धता दर्शवणे हा होता. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच कोणत्याही संशयास्पद गोष्टींबाबत त्वरित पोलिसांना कळवण्याची विनंती केली.
येणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि सण उत्सव याच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ चारच्या हद्दीमध्ये आज हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. सदर रूटमार रूट मार्च हा हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आयोजित करण्यात आलेला असून यामध्ये पासष्ट पोलीस अंमलदार, पंधरा अधिकारी आणि S R P F platoon यांचा सहभाग होता आणि एरिया आगामी निवडणुकीच्या काळामध्ये माहिती करून घ्यावा, इतर सर्व गोष्टींची माहिती व्हावी याच उद्देशाने हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता.